सध्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती असलेले नेते म्हणजे अमित शहा, ज्यांनी एकूण शेहेचाळीसपैकी तीस जागांचं टार्गेट ज्या ठिकाणाहून दिलं तो विभाग म्हणजे मराठवाडा आणि एकूण शेहेचाळीसपैकी खरोखर तीस जागा महायुतीच्या येऊ शकतात का, याचंच विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न मी करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी एस आर पवार आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा एस आर पवार हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता थेट आजच्या विषयावरती येतो. खरं म्हणजे विदर्भातून ज्या पद्धतीने अमित शहा यांनी एक टार्गेट दिलं की चाळीस पंचेचाळीस जागा त्या ठिकाणी निवडून आल्या पाहिजेत अशा पद्धतीचं मिशन विदर्भ हे टार्गेट दिलं. त्यानंतर ते पश्चिम महाराष्ट्रात गेले. पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूरमधून त्यांनी पश्चिम महाराष्ट्रासाठी एक टार्गेट दिलं. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रासाठी ते नाशिकमध्ये गेले आणि नाशिकमधून त्यांनी उत्तर महाराष्ट्रासाठी टार्गेट दिलं आणि त्यानंतर त्यांनी मराठवाड्यासाठी ते छत्रपती संभाजीनगरमध्ये आले आणि संभाजीनगरमधून त्यांनी मराठवाड्यासाठी सुद्धा एक टार्गेट दिलं आणि ते किती दिलं तर ते दिलं तीस जागांचं. तीस जागा तुम्ही मराठवाड्यामधून निवडून आणा, बाकी सर्व राज्यकर्त्यांवरती सोडा किंवा राज्याचे जे प्रमुख आहेत त्यांच्यावरती सोडून द्या, ते सरकार आणतील अशा पद्धतीचा विश्वास देताना अमित शहा हे दिसलेले होते. खऱ्या अर्थाने खरोखर मराठवाड्यामधून तीस जागा निवडून येऊ शकतात का, त्यामध्ये कुठल्या कुठल्या अडचणी आहेत, अशा किती अडचणी आहेत, अशा पाच सहा अडचणी मी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यातली सगळ्यात मुख्य आणि प्रमुख अडचण आहे लोकसभा दोन हजार चोवीस. <clears throat> होय, नुकतीच झालेली लोकसभा दोन हजार चोवीस आणि त्या तेव्हा मराठवाड्यामध्ये कशा पद्धतीचं चित्र होतं, वातावरण होतं हे आपल्या सर्वांना माहीत आहे. मराठवाड्यामध्ये फार मोठा विरोध हा महायुतीला झालेला होता आणि मराठवाड्यामध्ये लोकसभेच्या ज्या आठ जागा आहेत त्यापैकी फक्त एक जागा आणि ती म्हणजे छत्रपती संभाजीनगरची जागा, एवढी एक जागा जर सोडली तर महायुतीचा या ठिकाणी दारुण पराभव झालेला आपण बघितलेला होता. आणि आठपैकी जवळपास सात जागा <clears throat> Mahayuti हरलेली होती आणि त्यांची फक्त एक जागा आणि ती जागा म्हणजे छत्रपती संभाजीनगर, एवढी एकच जागा ते वाचू शकलेले होते. अशा पद्धतीचं जर चित्र असेल तर मग तुम्ही कशा पद्धतीनं नेमकं इतक्या जास्त जागा निवडून आणू शकाल, कारण एकूण जागा किती आहेत तर त्या आहे शेहेचाळीस आणि तुम्ही किती जागांवरती दावा केलेला आहे तर तो दावा केलेला आहे एकूण तीस जागांपैकी. अशा पद्धतीने जवळपास सहासष्ट टक्के जागा निवडून आणण्याचं टार्गेट अमित शहा यांनी दिलेलं आहे. आणि एकीकडे परिस्थिती मात्र पूर्णपणे उलटी आहे, त्यांना अनेक अडचणी आहेत. हा अडचणीतला <clears throat> माझा दुसरा हा पहिला मुद्दा झाला लोकसभा दोन हजार चोवीस. त्यानंतर दुसरा मुद्दा असा होता की मतदानाची टक्केवारी. लोकसभेमध्ये लोकसभा दोन हजार चोवीसमध्ये किती टक्के मतदान हे भाजपला मिळालेलं होतं तर त्याचा आकडा होता फक्त एकोणतीस टक्के. होय, महाराष्ट्रात इतर विभागात महायुतीला किंवा भाजपला फार जास्त प्रमाणात मतदान मिळालेलं होतं, मात्र मराठवाड्यामध्ये महायुतीला आणि विशेषतः भाजपला मतदान किती टक्के मिळालेलं होतं तर ते फक्त एकोणतीस टक्के एवढंच मिळालेलं होतं महायुतीला. भाजप, त्यानंतर एकनाथराव शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादा यांचा राष्ट्रवादी या तिघांना मिळून किती टक्के मतदान मिळालेलं होतं? तर फक्त एकोणतीस टक्के मतदान मिळालेलं होतं आणि फक्त एकोणतीस टक्के मतदानाच्या आधारावरती तुम्ही अशा पद्धतीने तीस जागा आणण्याचं टार्गेट तुम्ही सेट करत आहात, तर ते कशा पद्धतीनं येईल त्याच्यामध्ये फार मोठे प्रश्नचिन्ह आता निर्माण झालेले आहे. हा झाला दुसरा मुद्दा, मतदानाची टक्केवारी फार कमी होती. त्यांच्या विरोधात असलेला तिसरा मुद्दा आहे मराठा आरक्षणाचा मुद्दा. गेली अनेक वर्षांपासून, चाळीस पंचेचाळीस वर्षापासून हा मुद्दा गाजत आहे, हा चर्चेतला मुद्दा आहे आणि तरीसुद्धा तुम्ही मराठा आरक्षणाचा मुद्दा प्रश्न तुम्ही सोडवलेला नाही. लोकसभा दोन हजार चोवीसमध्ये हाच मुद्दा तुमच्या पूर्णपणे विरोधात गेलेला होता आणि तुमच्या विरोधात गेल्यामुळे विशेषतः मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे त्याला जवळपास तेरा महिने पूर्ण झालेले आहेत. तेरा महिन्यांपासून हा प्रश्न चिघळत असलेला आहे आणि तुम्ही हा प्रश्न अजूनही सोडवलेला नाही. तेव्हा मराठा आरक्षणाचा मुद्दा हा तुमच्या पूर्णपणे विरोधात गेलेला आहे. ते चित्र लोकसभेनंतर बदलेल अशी अपेक्षा होती किंवा महायुतीचं सरकार हा प्रश्न सोडवण्यासाठी पुढे येईल आणि स्वतःहून मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देण्याचा प्रयत्न होईल असं वाटलं होतं, मात्र त्या पद्धतीनं प्रयत्न झालेले नाही. मराठ्यांना अजूनही आरक्षणाचा प्रश्न सरकारच्या माध्यमातून सोडवला गेलेला नाही. तेव्हा मराठा आरक्षण हा मुद्दा जसा लोकसभा दोन हजार चोवीसमध्ये होता अगदी तसाच आत्ताही आ वासून उभा आहे. त्यामुळे मराठा आरक्षण हा मुद्दा सुद्धा तुमच्या विरोधात जाणार आहे. तर मग तुम्ही तीसचा जो नारा दिलेला आहे तो नेमका कशा पद्धतीनं पूर्ण होईल यावरतीही एक प्रश्नचिन्ह पडलेलं आहे. त्याच्यानंतर माझा तिसरा मुद्दा असा आहे, <clears throat> मुस्लिमांचा विरोध. ज्या पद्धतीने भाजप, एकनाथराव शिंदे असतील, ही लोक भा मुस्लिमांच्या विरोध विरोधात बोलताना आपण अनेक वेळा बघितलेलं आहे किंवा त्यांचे अनेक नेते कायम मुस्लिमांच्या विरोधात बोलताना आपण बघितलेलं आहे. मग ते राणे असतील किंवा त्यांचे इतर लोक असतील, भाजपमधले खूप जास्त लोक हे मुस्लिमांच्या विरोधात बोलताना दिसत आहेत आणि मुस्लिमांचं मतदान हे मराठवाड्यामध्ये खूप जास्त आहे. मग ते परभणीमध्ये आहे, ते बीडमध्ये आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, धाराशिवमध्ये आहे. या मी सांगितलेल्या आत्ताच्या काही जिल्ह्यांमध्ये मुस्लिमांचं मतदान हे खूप जास्त प्रमाणात आहे आणि तुम्ही जर मुस्लिमांचा विरोध अशा पद्धतीनं जाहीरपणे जर करत असाल तर ते मतदान अर्थात महाविकास आघाडीकडे जाणार आहे आणि महाविकास आघाडीकडे जर गेलं तर मग ज्या पद्धतीने मराठा मतदान तुमच्या विरोधात गेलेलं आहे, मुस्लिम मतदानही तुमच्या विरोधात गेलेलं आहे आणि स्वतः नरेंद्र मोदीसुद्धा बराच वेळा किंवा अमित शहा असतील यांची अनेक वक्तव्य ही मुस्लिमांच्या विरोधात आलेली आहेत. त्याचबरोबर आर एस एसचं मतदान असेल, विश्व हिंदू परिषदेचं मतदान असेल किंवा भाजप आणि त्याच्यातील जी <clears throat> प्रमुख लोकं आहेत ती सुद्धा उघड उघड मुस्लिमांच्या विरोधात बोलताना आपण बघितलेली आहेत. आणि अशा पद्धतीनं जर असेल तर मुस्लिमांचं मतदान व तुम्ही कशा पद्धतीने वळवणार आहात आणि ते जर तुम्ही वळवण्यामध्ये अयशस्वी झालात तर तुमच्या तीस जागा निवडून येण्यासाठी फार मोठा समस्या, फार मोठी समस्या निर्माण होणार आहे. मुस्लिमांचा विरोध हेही फार मोठं कारण आहे, तुमची एक अडचण आहे. त्यानंतर तुमची अजून एक अडचण ही अशी आहे की दलितांची मराठवाड्यामध्ये असलेली ताकद.
होय, दलित किंवा वंचित समाजाची जी ताकद आहे ती मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त आहे. मुंबई शहराच्या नंतर खऱ्या अर्थाने दलितांची मतं सगळ्यात जास्त कुठे असतील तर ती विदर्भातही आहेत आणि मराठवाड्यामध्येही आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल किंवा मराठवाड्यामधील प्रत्येक जिल्ह्याचं ठिकाण या ठिकाणी वंचितांची किंवा दलितांची संख्या ही फार मोठ्या प्रमाणात आहे. तुमच्या विरोधात हा आत्ता समाज आहे. ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये आपण बघितलेलं होतं की दलित समाज हा पूर्णपणे यु महायुतीच्या विरोधात गेलेला होता, अगदी त्याच पद्धतीने आत्ताही विरोध जाण्या विरोधात जाण्याची शक्यता नाकारता येणार नाही. आणि जर अशा पद्धतीने जर दलितांची मतंही जर तुमच्या विरोधात गेली तर मग मुस्लिमही तुमच्या विरोधात आहे, मराठाही तुमच्या विरोधात आहे, त्याच्यानंतर दलित समाजही तुमच्या विरोधात आहे, तर मग तुमची मतं नेमकी तुम्हाला मिळणार कुठून अशा पद्धतीचा प्रश्न आपण उपस्थित करू शकतो. याचा अर्थ असा आहे की हे दोन तीन समाज तुमच्या विरोधात आहे आणि त्याच्यानंतर माझा पुढचा मुद्दा आहे की जो तुमच्या फार विरोधात असणार आहे आणि तो आहे मनोज जरांगे फॅक्टर. होय, तुम्ही किती जरी असं म्हणत असाल की मनोज जरांगे फॅक्टर हा संपलेला आहे किंवा त्याचा परिणाम हा निवडणुकांवरती होणार नाही, आरक्षण हा मुद्दा वेगळा आहे, निवडणुका हा मुद्दा वेगळा आहे, जरांगे फॅक्टरचा मुद्दा हा निवडणुकांमध्ये येणार नाही, असं तुम्ही ज्या पद्धतीने लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये बोलत होता त्या पद्धतीने तुम्ही आत्ताही बोलताना दिसत आहात. तुमचे बरेचसे नेते अशा पद्धतीने बोलताना दिसत आहेत. मात्र मनोज जरांगे फॅक्टर हा सगळ्यात जास्त जर कुठे चालणार आहे तर तो मराठवाड्यामध्ये चालणार आहे. मराठवाड्याच्या खालोखाल तो अजून पश्चिम महाराष्ट्रातही चालणार आहे, उत्तर महाराष्ट्रातही चालणार आहे, त्यानंतर मुंबई परिसरातही काही ठिकाणी चालणार आहे, त्यानंतर ठाण्याच्या ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात चालणार आहे. तो विदर्भातही चालू शकतो. विदर्भातील जे जिल्हे मराठवाड्याला लागून आहेत अशा जे पश्चिम विदर्भामध्ये आहेत त्या ठिकाणीही मनोज जरांगे फॅक्टर हा फार मोठ्या प्रमाणात चालू शकतो आणि त्याचा सगळ्यात जास्त परिणाम जर कुठे चालणार असेल तर तो मराठवाड्यामध्ये आहे. मराठवाड्यामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने मराठा आरक्षणाकडे डोळे झाक करत आहात, आत्ता सहाव्या वेळा वेळी जेव्हा मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू होतं तेव्हा सरकारने त्याकडे फार मोठं दुर्लक्ष केलेलं होतं. सरकारचा कुठलाही मंत्री त्या ठिकाणी आलेला आपण बघितलेला नव्हता किंवा सरकारने त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं होतं असंच आपण बघितलेलं होतं. मराठा समाजाची लोक रस्त्यावरती होती, पावसात होती, रस्ते अडवत होती, मात्र सरकारच्या माध्यमातून ते उपोषण सोडवण्याचा कुठलाही प्रयत्न झालेला आपण बघितलेला नाही. आणि अशा पद्धतीने जर असेल तर मनोज जरांगे फॅक्टर हा तुमच्या पूर्णपणे विरोधात जाऊ शकतो, जो लोकसभेमध्ये गेलेला होता. लोकसभेचा अपयशाबद्दल तुम्ही जी वेगवेगळी कारणं दिली आणि मनोज जरांगे फॅक्टर हा जास्त परि परिणाम करणारा नव्हता असं सांगित सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र ग्राउंड रिपोर्ट हा होता की मनोज जरांगे फॅक्टर हा एक प्रमुख फॅक्टर होता की ज्यामुळे तुमची हार झालेली होती, तुम्ही अपयशी झालेला होता. तोच फॅक्टर आत्ताही आहे, तुम्ही त्याकडे अजूनही डोळे झाक करत आहात. तेव्हा अशा पद्धतीचं वातावरण असतानाही मराठवाड्यातील फक्त शेहेचाळीस पैकी तुम्ही तीस जागा कशा पद्धतीने जिंकणार आहात हा फार मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. त्यानंतर तुमच्यामध्ये तुमच्या कामासाठी कामामध्ये अजून एक मोठी अडचण आहे. ती अडचण अशी आहे की देवेंद्र फडणवीस यांना विरोध आहे, मराठवाड्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात विरोध आहे. याचं फक्त एक उदाहरण मी देऊ इच्छितो की लोकसभेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये सभा घेतल्या, मात्र ते बीड जिल्ह्यामध्ये येऊ शकलेले नव्हते, त्यांनी बीडमध्ये सभा घेतलेली नव्हती. स्वतः देवेंद्र फडणवीस हे बीडमध्ये आले. <clears throat> स्वतः देवेंद्र फडणवीस यांची एक सभा बीड जिल्ह्यामध्ये अंबाजोगाई या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. त्या सभेला सुद्धा देवेंद्र फडणवीस उपस्थित नव्हते. शेजारच्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या काही सभा झालेल्या होत्या, सोलापूर जिल्ह्यामध्येही काही सभा झालेल्या होत्या. एवढ्या सभा होऊनही शेजारीच असलेल्या बीड जिल्ह्यामध्ये देवेंद्र फडणवीस येऊ शकले नव्हते. आणि त्याचं उत्तर होतं किंवा त्याचं कारण असं होतं की देवेंद्र फडणवीस यांना मराठवाड्यामध्ये फार मोठा विरोध आहे. तोच विरोध लोकसभेनंतर आत्ताही आहे का? तर हो, आत्ताही आहे. आणि जर अशा पद्धतीनं विरोधाचं वातावरण जर असेल तर मग कुणाकडे पाहून हा समाज तुम्हाला नेमकं मतदान करणार आहे आणि तुमच्या जवळपास तीस जागा नेमक्या कशा येणार आहेत? शहा यांनी एक उद्दिष्ट सेट केलेलं आहे, एक टार्गेट सेट केलेलं आहे. किती जागा येतील किंवा किती न येतील याचा विचार करण्यापेक्षा त्यांनी फक्त टार्गेट सेट करून दिलेला आहे आणि अशा पद्धतीनं कामाला लागा अशा पद्धतीनं जरी ते बोललेले असतील तरी त्यांच्या या टार्गेट पूर्ण करण्यामध्ये फार मोठ्या अडचणी आहेत. त्यातली शेवटची अडचण मी या ठिकाणी मांडणार आहे आणि त्यानंतर व्हिडिओ माझा संपवणार आहे. शेवटची अडचण अशी आहे की तुम्ही गेल्या दोन तीन वर्षामध्ये जे पक्ष फोडाफोडीचं राजकारण केलेलं आहे तो सुद्धा फार मोठा विरोध, त्या गोष्टीचा फार मोठा विरोध तुम्हाला आजही होत आहे, आजही होणार आहे. त्या पद्धतीनं तुम्ही पक्ष फोडले, शिवसेनेचा प शिवसेना हा पक्ष फोडला, त्यातून एकनाथ शिंदे आणि काही आमदार खासदार तुमच्यासोबत घेतले. त्यानंतर मग राष्ट्रवादी शरद प पवार यांचाही पक्ष तुम्ही फोडला, त्यातील अजितदादा तुमच्यासोबत घेतले, पक्षही घेतलं, चिन्हही घेतलं. मग तुम्ही जरी ते सगळं घेतलेलं असलं तरी लोकसभेमध्ये तुम्हाला दिसलेलं आहे की त्यातला जो मतदार आहे तो मात्र तुमच्याकडे येऊ शकलेला नाही आणि पक्ष फोडाफोडीचं राजकारण हा फार मोठा मुद्दा तुमच्या विरोधात गेलेला आहे असं म्हटलं तरी सुद्धा चुकीचं होणार नाही. आणि हे सगळे मुद्दे असताना मग तुम्ही नेमकं तीसचं टार्गेट कशा पद्धतीने पूर्ण करणार आहे आहात हा फार मोठा प्रश्न आहे. यातील कुठले कुठल्या अडचणी होत्या मी फक्त आत्ता वाचून दाखवतो आणि त्यानंतर व्हिडिओ मी संपवणार आहे. पहिला मुद्दा मुद्दा होता लोकसभा दोन हजार चोवीस, ज्यामध्ये तुम्ही फक्त एक जागा जिंकलेली होती मराठवाड्यामध्ये, हा मुद्दा तुमच्या विरोधातला आहे. त्यानंतर मतदानाची टक्केवारी होती फक्त एकोणतीस टक्के, हाही अडचणीचा मुद्दा आहे. तुम्ही नेमकी कशा पद्धतीने मतदान वाढवणार आहात. त्यानंतर मराठा आरक्षण हा मुद्दा आहे तुमच्या विरोधातला. मुस्लिम विरोध हाही तुमच्या निवडणुकीमध्ये विरोधात जाणार आहे. त्यानंतर दलितांची या ठिकाणी असलेली ताकद हीही तुमच्या विरोधात जाणार आहे. मनोज जरांगे फॅक्टर, तुम्ही कितीही जरी म्हणत असाल की जरांगे फॅक्टर हा काय निवडणुकीमधला विषय नाही, मात्र तो काम करणार आहे आणि तुमच्या विरोधात काम करणार आहे.
तेव्हा मनोज जरांगे फॅक्टर हाही तुमच्या अडचणीचा विषय आहे. देवेंद्र फडणवीस यांना होत असलेला विरोध हा सुद्धा तुमच्या अडचणीचा प्रश्न आहे. आणि शेवटचा मुद्दा होता फोडाफोडीचं राजकारण तुम्ही ज्या ज्या पद्धतीनं केलेलं आहे ते सुद्धा तुमच्या विरोधात जाणार आहे. अशा पद्धतीने अनेक अडचणी आहेत आणि तुम्ही टार्गेट दिलेलं आहे तीस, हे नेमकं कशा पद्धतीने पूर्ण होईल हा फार मोठा प्रश्न आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये अगदी दोन महिन्यांमध्ये ते सगळं स्पष्ट होणार आहे. अशा पद्धतीचं विश्लेषण मी या ठिकाणी केलेलं आहे. आणि अमित शहांनी मराठवाड्यासाठी तीस च तीस जागांचं जे मिशन दिलेलं आहे किंवा टार्गेट दिलेलं आहे ते पूर्ण होताना फार मोठ्या अडचणी आहेत, त्याच अडचणी मांडण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केला. माझा हा प्रयत्न तुम्हाला खरोखर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.